2 दिवसापूर्वी कोथरूडमध्ये मोठा राडा पाहायला मिळाला होता. गरबा दांडियाचा एका मैदानावरती कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमाच्या ठिकाणी अतिशय धांगडधिंगा सुरू होता आणि याबाबतच्या तक्रारी राज्यसभेच्या खासदार असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर मेधाताई कुलकर्णी यांच्याकडे आल्या आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या स्वतः गेल्या. त्याआधी त्यांनी पोलिसांना संपर्क केला, मात्र पोलिसांकडनं उचित अशा पद्धतीनं प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून ताई स्वतः तिथं गेल्या आणि त्यांनी हा जो धांगडधिंगा सुरू होता, जो कार्यक्रम सुरू होता, तर तो त्या ठिकाणी बंद पाडला. यानंतर ताई मोठ्या चर्चेत आहेत, सोशल मीडियावर त्यांना ट्रोल केलं जातं आहे, विरोधकांकडे त्यांना लक्ष केलं जातं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, एकंदरीत त्या दिवशी नेमकं काय झालं होतं ते थोडक्यात सांगा आणि आता तुमची भूमिका काय आहे ते सांगा.
खूप अतिशय वाईट पद्धतीने दांडिया आणि गरबाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला गेला होता. खूप मोठ्या प्रमाणात आवाज होता आणि हा आवाज असह्य होऊन नागरिकांनी मला त्या भागातून अनेक वेळेला फोन केले. हे फोन ज्या ज्या वेळेला येत होते त्यांनी व्हिडिओ मला पाठवले, ऑडिओ पाठवले, पुरावे म्हणून काही मेसेजेस पाठवले. काही तर मेसेज असे आहेत की ज्याच्यात ते म्हणतात की मला कॅन्सर आहे, काही वृद्ध व्यक्ती आहेत वगैरे वगैरे. अनेक वेगवेगळ्या कॅटेगरीतली मंडळी होती की ज्यांना अजिबातच आवाज आणि कसा काय सहन होईल, एवढा मोठा घाणेरड्या पद्धतीने आवाज होता. मी पोलिसांना फोन करून सांगितलं, पोलीस म्हणाले आम्ही कारवाई करतो, परंतु अनेक तास झाले तरी कारवाई झाली नाही आणि मग मला त्या ठिकाणी जावं लागलं आणि मग स्वतः तो कार्यक्रम मी बंद केला.
त्या ठिकाणी मोठा वाद झाला, तुम्हाला देखील खालून कशा पद्धतीनं प्रतिसाद दिला त्याबद्दलचे देखील व्हिडिओ आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला आवडलं नाही ते, पण अपमान सहन करूनसुद्धा आपल्याला ठाम राहावं लागतं, कारण स्वतःसाठी थोडी काही करतोय आम्ही. मी तिथे राहत नाही किंवा माझ्या घरातल्यांनी कोणी कंप्लेंट केलेली नाही आहे. मला तिथे लोकांनी कंप्लेंट केली जे मला माझे आप्त वाटतात. मला माझे ते स्वतःचे नागरिक आणि आम्ही कमिटेड आहोत ना, आम्ही लोकप्रतिनिधी जे आहोत आम्ही लोकांप्रती कमिटेड असणार नाही का? त्यामुळे मला माझा अपमान झाला हे महत्त्वाचं वाटत नाही. तर लोकांनी त्या ठिकाणी जो आक्रोश केला होता त्या गोष्टीला मला त्यांना न्याय देता आला. आणि इथून पुढे सुद्धा जिथे जिथे अशा प्रकारे मोठ्या आवाजात गाणी लागलेली असतील, धांगडधिंगा असेल, मुळामध्ये धर्माला बट्टा लावणारे, विटंबना करणारे काही कार्यक्रम असतील तर त्या ठिकाणी आम्ही जाऊ आणि असे कार्यक्रम हाणून पाडू, कारण की जनहित पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ताई, तुम्ही स्वतः हिंदुत्वाची भूमिका मांडत असता, परंतु काल जी भूमिका घेतली त्यानंतर तुम्हाला आता हिंदुत्व विरोधी ठरवलं जातंय, तुमच्यावरती टीका होते, त्याबद्दल सगळं तुम्ही कसं बघताय?
नाही नाही, असं अजिबात काही होत नाही आहे. 95 लोकं माझ्या बाजूनी बोलत आहेत, 2-5% इकडे तिकडे ते बोलत असतील तर त्यांची ती स्ट्रॅटेजी आहे. आणि उबाठा सेनेच्या ज्या नेत्या आहेत त्यांनी माझ्याबद्दल काही बोलावं की या हिंदुत्व आणि हे ते, हे अपेक्षितच नाही, कारण त्याच मुळात काहीतरी देवी बसली आहे, नामकं झालं, नाई बसली आहे वगैरे असे काहीतरी बोलत असतात. तर त्यामुळे त्या काय बोलतात किंवा अन्य लोक काय बोलतात कुठल्या छुटपुट सेनेची, त्याच्याबद्दल मला काही फरक नाही पडत. प्रामुख्याने हा जो प्रकार आहे तिथे ज्या पद्धतीने ते कार्यक्रम केला तो हिंदू धर्मातला प्रकार तरी आहे का? अश्लील गाण्यांवर नाच करणं, एखाद्या नर्तकीला बोलवणं, तिला थिरकायला लावणं आणि त्याच्यावर नाच करणं हे देवीच्या कार्यक्रमात सुटेबल आहे का? तुम्ही बघा की इतर धर्मातल्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये असं चालतं का? नर्तकीला बोलवून ती थिरकती एकीकडे, तरुण तिथे त्यांच्या धर्मातले थिरकतायत, असं कुठल्या धर्मात चालतं? माझ्या धर्माला बट्टा लावण्याचं काम का करताय तुम्ही? हे आमच्या तरुणांना नाचवण्याचं हा त्यांच्या स्ट्रॅटेजीचा भाग आहे, हे कारस्थान आहे.
कोणाच्या स्ट्रॅटेजी?
हा विशिष्ट देशद्रोही व्यक्तींचं कारस्थान आहे हे, की त्यांना आपल्या देशातली हिंदू तरुणांची क्रयशक्ती जी आहे ही नासवायची आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांना वेगळ्या व्यसनात अडकवलं जात आहे. अशा प्रकारे हुल्लडबाजी करणं हेही एक प्रकारचं व्यसन आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना अडकवलं जातं आणि त्याच्यात ते इतके आहारी जातात की मग त्यांना माझ्यावर टीका करताना काही वाटत नाही किंवा तिथे हुल्लडबाजी करतात. मी तिथे काही त्यांना आवाहन करते की तुमच्या घरी आजी आजोबा असतील, आई वडील असतील तर हुर्रे करून ओरडले. हा माझा महाराष्ट्रातला तरुण नाही आहे, असा तो वागत नाही, पण असा त्याला का भडकवलं जात आहे? कारण ही हुल्लडबाजी केल्याने त्यांची तरुणांची क्रयशक्ती नाहीशी होणार आहे आणि त्यांनी ज्या योग्य पद्धतीने काम केलं पाहिजे स्वतःच्या कुटुंबासाठी, समाजासाठी, देशासाठी, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांचा उपयोग करून घेतला, मावळ्यांना तरुणांना योग्य दिशा दिली आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, अशा पद्धतीने या तरुणांचा त्यांना उपयोग होऊ नये असं वाटतं आणि म्हणून ही तरुण शक्ती जी आहे ही नासवण्याचं काम हे केलं जातं आहे. अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये I love Muhammad म्हणणारी टीम, त्या विचारांची टीमसुद्धा आता यायला लागलेली. आपण बघितलं असेल की गुजरातमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा हे चाललंय. उत्तर प्रदेशमधनं ही टीम आता इथे आली आहे. गुजरातमध्ये सुद्धा आपल्या घरातल्या तरुण म्हणजे तरुण मुलींना आता अशा कार्यक्रमामध्ये पाठवायला लोकं घाबरायला लागले. ते म्हणतात की या हॉलमध्ये काय तुम्हाला गरबा करायचा ते करा. तर गरबाला माझा विरोध नाही, अतिशय पारंपरिक छान असा हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. परंतु इथे जे होतं ह्याला मी धांगडधिंगा म्हणेन. तर इथे देवीचा प्रतिमा फोटो पण नसतो, पूजा पण नसते, काहीही नसतं, केवळ अश्लील गाणी आणि त्याच्यावर धांगडधिंगा असतो. दारू पिऊन लोक आलेले असतात, ड्रग्सचा उपयोग असतो, हे सगळं खूप मोठ्या प्रमाणात असतं. हे थांबवलं गेलं पाहिजे, आवाजाची मर्यादा पाळली गेली पाहिजे आणि पोलिसांनी याच्यावर काटेकोर लक्ष दिलंच पाहिजे.
तुम्ही आता पोलिसांचा विषय काढला. जेव्हा हे सगळा प्रकार सुरू होता त्यावेळेस तुम्ही स्वतः पोलिसांशी संपर्क साधला, अगदी पोलीस आयुक्तांपर्यंत तुम्ही गेला, मात्र पोलिसांकडनं तुम्हाला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. एका राज्यसभेच्या खासदार असणाऱ्या महिला लोकप्रतिनिधीला जर पोलीस प्रतिसाद देत नसतील तर सर्वसामान्यांनी कोणाकडे बघायचं?
त्या दिवशी मी PI आणि DCP यांना फोन केले होते. त्या दिवशी मी CPंना फोन केले नाहीत, कारण त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता. गणपती उत्सवात मात्र मी प्रत्येक वेळेला त्यांच्या संपर्कात होते, पण या दिवशी किंवा त्यांचा मी उल्लेख करणार नाही, परंतु बाकीच्यांना मी फोन मेसेजेस केले होते, कंटिन्युअस संपर्कात होते, कंटिन्युअस माझे फोन चालू होते, मेसेजेस चालू होते, मेसेज वाचला की नाही वाचला असं वाटल्यानंतर मी फोन करत होते की तुम्ही काहीतरी करा. त्यांनी काही न केल्यामुळे मला तिथे जावं लागलं. माझं आग्रहाचं म्हणणं आहे पोलीस खात्याला, इथंच असं नाही, पुणे शहरातच असं नाही, महाराष्ट्रात कुठेही परवानगी देताना प्रामुख्याने ती परवानगी ज्या अटी शर्तींवर दिलेली आहे त्याचं पालन होतं की नाही याची जबाबदारी ही पोलीस खात्यावर येईल. आणि जिथे तुम्हाला असं वाटत असेल की ह्याचं पालन वारंवार एखाद्या विशिष्ट संस्थेने, आयोजक संस्थेने केलेलं नाही, त्यांना परवानगी देऊच नका. जीत ग्राउंड तर प्रायव्हेट जागा आहे, त्यांची परवानगी नाही आहे त्या ओनर्सची, तर तुम्ही परवानगी दिलीच कशी? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यावर भर दिला पाहिजे आणि अशा प्रकारे धांगडधिंग्यांचे मोठ्या आवाजातले कार्यक्रम व्हायला नकोत याची काटेकोर अंमलबजावणी ही पोलीस खात्याने घ्यायला पाहिजे. म्हणजे मेधा कुलकर्णींना तिथे जावं लागणार नाही.
ताई, गेल्या काही दिवसात आपण जर पाहिलं असं कोथरूड परिसरामध्ये गुन्हेगारी स्वरूपाच्या खूप घटना घडत आहेत, त्याबाबत तुम्ही आवाज उठवणार आहेत का? कारण तो देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मध्यंतरी गोळीबार झाला, Nilesh Ghayval चं प्रकरण आलं आहे.
<clears throat> मी एक अशी राजकारणी आहे की जी ग्रे एरियातल्या लोकांचा उपयोग करून न घेता इलेक्शन लढवत होते आणि आजपर्यंत मी त्यांचा कधीही मला उपयोग करून घेतलेला नाही आहे. त्यामुळे मला त्यांच्या विरोधात बोलायला काहीही भीती नाही. वेळोवेळी जिथे कुठे चुकीच्या गोष्टी घडतात तिथे तिथे मी पोलीस खात्याला सांगून त्या गोष्टी करत असते. मागेसुद्धा मी आमदार असताना मातोबा नगरमध्ये तडीपार असलेले गुंड दिसायचे, आम्हाला दिसायचे, नागरिकांना दिसायचे, पोलिसांना का नाही दिसायचे? आत्तासुद्धा तुम्ही ज्याचा उल्लेख केलात, गोळीबार झाला, अमकं झालं, लंडनला पळून गेले. लंडनला कसे पळून गेले? तुमच्या हातावर तुरी देऊन एक व्यक्ती निघून जाऊ शकते, परदेशामध्ये निघून जाऊ शकते, म्हणजे हे फेल्युअर नाही का?
ताई, पण खातं, गृह खातं फडणवीसांकडेच आहे, मग हे सगळ्यामध्ये फडणवीसांचं इकडे लक्ष द्यावं असं तुमची मागणी आहे का, किंवा फडणवीस इथं कमी पडतात का?
नाही नाही, असं नाही म्हणता येणार. हे महाराष्ट्रभरातल्या पोलिसांचा विषय फडणवीस साहेबांकडे आहे. गृह खातं अतिशय उत्तम पद्धतीने काम करतं, परंतु पुण्यामध्ये प्रामुख्याने ज्यांच्या ज्यांच्याकडे हे विषय असतील हे सगळे विषय मला माननीय फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवायचे आहेत आणि मला खात्री आहे की या सगळ्या विषयावर माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री हे नक्की तोडगा काढतील आणि योग्य ते निर्देश आणि तातडीने कारवाई करण्याचे निर्देश हे माननीय देवेंद्र फडणवीस नक्की देतील. मला माझ्याबद्दल दरवेळेला पोलीस खात्याने हे सांगितलेलं आहे, मागेसुद्धा अनेक वेगवेगळे CP SP येऊन गेले की ताई कधी चुकीच्या व्यक्तीची बाजू घेऊन माझ्याकडे आलेल्या नाहीत.
आलेलं
अख्ख्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकही चुकीच्या व्यक्तीची बाजू घेऊन की यांना माफ करा, यांना सोडून द्या, ह्याच्याकडे दुर्लक्ष करा, यांचा गुन्हा माफ करा असं सांगत मी कधीही गेलेली नाही. त्यामुळे गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा आणि वेळीच, झालीच पाहिजे. अनेक ड्रग्सच्या केसेस घडत आहेत, बांगलादेशी लोकांच्या घटना घडत आहेत आपल्याकडे, चुकीचे आधार कार्ड काढून घेऊन या ठिकाणी घुसलेले लोक आहेत. या सगळ्याविषयी मी वारंवार त्या त्या ठिकाणच्या पोलीस खात्याशी संपर्कात असते आणि माझी आग्रही मागणी ही आहे की आमचं पुणे वाचवा. आमच्या पुण्यामधले हे बेकायदेशीर धंदे असतील आणि ती करणारी माणसं असतील, ह्या सगळ्यांचा बिमोड त्वरित झाला पाहिजे.
काही मागे राष्ट्रवादीचे नेते आहेत अंकुश काकडे, परत काँग्रेसचे नेते आहेत दाभेकर, त्यांनी एक भूमिका मांडली होती. त्यालाच पूरक अशी आत्ता एक तुमच्या बोलण्यातनं थोड्या वेळापूर्वी आली की जे बाहेरनं आलेले जी लोकं आहेत तर ते या ठिकाणची पुण्याची संस्कृती खराब करतायत, धांगडधिंगामध्ये जे काही हुल्लडबाजी चालते त्याच्यामध्ये ते असतात, असं तुम्हालाही वाटतंय का?
पुणेकर जनता ही सभ्य सुसंस्कृत जनता आहे. बाहेरून शिकायला आलेले लोक असतील, नोकरी करता आलेले लोक असतील, इतर कोणी असतील, तर ह्या किंवा कामगार वर्ग असेल, या सगळ्यांनी सुद्धा ह्या पुण्याच्या संस्कृतीशी मिळतं जुळतं घेऊन आपली cultural capital of India पण म्हणू शकतो आपण, not only in Maharashtra, आपली सांस्कृतिक नगरी, सांस्कृतिक राजधानी म्हणणारं असं शहर आहे, ऐतिहासिक शहर आहे. तर या शहरामध्ये तुमचं येताय तुम्ही तर स्वागत आहे. तुम्हाला शिक्षणाच्या सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ, तुम्हाला रोजगाराच्या सुविधा उपलब्ध करून देऊ, हे सगळं आम्ही देऊ, प्रेमाने सांभाळू, परंतु तुम्ही आमची संस्कृती बिघडवू नका. इथे ड्रग्ज असतील, इथे अन्य काही गोष्टी असतील, इथे वेगवेगळे पब्स वगैरे जे झालेत आणि तिथे वेगळ्या वेगळ्या भाषा बोलणारे जे शिकायला वगैरे आलेले तरुण आहेत, तर त्या ठिकाणी जातात, एन्जॉय करतात आणि रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत त्यांच्या त्या ज्या स्टेटमध्ये राहतात तिथल्या आईवडिलांना त्यांचा पत्ताही नसतो. हे सगळं जे कल्चर बिघडवण्याचं काम चाललेलं आहे हे थांबलं पाहिजे.
तर आता हे थांबवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? कारण याच्यासाठी खूप व्यापक जनआंदोलन उभारण्याची गरज आहे. अनेक लोक, जसं तुम्ही सांगितलं की 95% लोकांचा तुम्हाला पाठिंबा आहे, अनेक सामाजिक राजकीय वेगवेगळ्या पक्षातल्या कार्यकर्ते असतील ज्यांना की या प्रश्नाची जाण आहे, समज आहे, तुम्ही त्या सगळ्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध.
अगदी अगदी एकत्र करणार आहे. आम्ही एक मोठं जन आंदोलन करणार आहोत DJ मुक्त पुणेसाठी सुद्धा आणि एकंदरीत सेव्ह पुणे म्हणून सुद्धा. तर ज्या ज्या काही अशा गोष्टी आहेत की ज्या विघातक गोष्टी पुण्यामध्ये शिरकाव करू पाहत आहेत, या सगळ्यापासून पुणे वाचवण्यासाठी आणि एकंदरीतच पुण्याचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रामुख्याने DJ बंद करण्यासाठी म्हणून एक मोठं जन आंदोलन केलं जाईल आणि जे कुठलाही पक्षीय नसेल तर एक मोठा फोरम असेल की जो एका विशिष्ट उद्देशासाठी एकत्र झाला असेल.
पण आत्ताच जर तुम्ही बघितलं असेल, तुम्ही ही भूमिका घेतल्यानंतर तुम्हाला ट्रोल केलं जात आहे डीजेच्या विरोधात जी तुम्ही भूमिका घेतली, तुमची तयारी आहे पुढे सुद्धा ह्या ट्रोलिंगचा सामना करण्याची, विरोधाचा सामना करण्याची?
मी माझ्या भूमिकेवर स्पष्ट असते हे सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. मला जे सेल्फ कॉन्शियसला पटतं, मला जे स्वतःला सगळ्या बाजू समजून घेतल्यानंतर जी एक माझी भूमिका तयार होते ती पूर्ण विचारांती घेतलेली असते आणि मग त्याच्यापासून मागे फिरणे नाही.
ही सुरुवात आहे, हे पुढच्या जनआंदोलनाची सुरुवात आहे.
कशाची? नाही, सुरूच झालेलं आहे.
तुम्ही जी भूमिका घेतली ते
लोकांचं आपापसात जे झालेलं आहे, सुरूच झालेलं आहे एक प्रकारे की लोक सगळे मला फोन करून सांगतायत की आम्हाला पण घ्या याच्यामध्ये, आम्ही सहभागी आहोत. आणि ते काही फक्त एका विशिष्ट ठिकाणचे आहेत किंवा एका विशिष्ट ह्याचे आहेत असे नाही. सगळ्यांनाच कान आहेत आणि सगळ्यांनाच तब्येतीची काळजी आहे, सगळ्यांनाच हे आहे, सगळेजण धर्म मानणारे आहेत, सगळे आहेत, तर सगळे आम्ही एकत्र येऊ.
Thank you.
Thank you.
तर या होत्या मेधाताई. त्यांनी अतिशय स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे की यापुढे देखील आम्ही अशाच पद्धतीने आवाज उठवत राहू. DJ असू द्यात किंवा गुन्हेगारी असू द्यात, ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी मी भूमिका घेईन आणि या भूमिकेपासून मी तसवरही मागे हटणार नाही, अशी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.